कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांना मुदतवाढ. जलजीवन मिशनचा कालावधी मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवला. श्री क्षेत्र मार्लेश्वरच्या पर्यटनाच्या विकासासाठी निधी. प्रादेशिक पर्यटन अंतर्गत दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर. रायगड जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन. सात मजली तीनशे खाटांची नवीन इमारत लवकरच होणार खुली. आणि आमचा औरंगजेब सुतारवाडीत आमदार महेंद्र थोरवेंनी खासदार सुनील तटकरेंना पुन्हा डिवचलं. पाहुयात सविस्तर वृत्त. जलजीवन मिशन अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यात घराघरामध्ये पाणी पुरवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना राबवल्या जात आहेत. जिल्ह्यात एक हजार चारशे बत्तीस कामांचा आराखडा असून सुमारे तीनशे कामे पन्नास टक्केही पूर्ण झालेली नाहीत. रखडलेली कामे दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण होत नसल्यामुळे शासनाने जलजीवन मिशनला मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे कामे पूर्ण करण्यासाठी तीन वर्ष अधिकचा कालावधी मिळणार आहे. असे असले तरी शहात्तर कोटी रुपयांची गरज असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. कामे पूर्ण झालेल्यांपैकी काही ठेकेदारांना निधी मिळालेला नसल्यानं उर्वरित कामांवर त्याचा परिणाम होत आहे. हा गोंधळ सुरू असतानाच शासनाने जलजीवन मिशनचा कालावधी मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवला आहे. त्यामुळे सुमारे अपूर्ण असलेल्या साडेनऊशे कामांना कालावधी मिळणार आहे. तसेच ठेकेदारांची बिले देण्यासाठी शहात्तर कोटी रुपयांची आवश्यकता असल्याची माहिती जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र मार्लेश्वराच्या पर्यटनाच्या विकासासाठी प्रादेशिक पर्यटन अंतर्गत दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या प्रकल्पासाठीची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच प्रकल्पाचे कामे सुरू होतील. तसेच राज्य शासनाच्या योजनेअंतर्गत मार्लेश्वर रस्ता आणि आजूबाजूच्या नऊ गावांमधील रस्ते रुंदीकरणासाठी एकशे पंच्याऐंशी कोटी मंजूर झाले आहेत. यासाठी आमदार शेखर निकम यांनी प्रयत्न केले होते. देवरुखमधील पर्यटन प्रकल्पांमध्ये मार्लेश्वर मंदिर ते दत्त मंदिर दरम्यानच्या नदीवर कमानी पुलाचे बांधकाम, श्री क्षेत्र मार्लेश्वर मंदिर परिसरात गॅलरी उभारणे, भक्तांच्या सोयीसाठी भक्तनिवास आणि सभामंडप, प्रमुख पालखी मार्गाची सुधारणा करणे, स्वच्छतागृह आणि चेंजिंग रूम, वाहनतळ, विद्युतीकरण आणि मैदान विकास तसेच सर्व भागांमध्ये विद्युत पुरवठा सुविधा, धोकादायक ठिकाणी संरक्षक भिंत उभारण्यात येणार आहे. तसेच लँडस्केपिंग आणि आर सी सी डिझाईन, परिसराची आकर्षक सजावट, पाणी पुरवठा व्यवस्था आणि पाथवेचे बांधकाम केले जाणार आहे. राज्य शासनाच्या हॅम योजनेअंतर्गत तळेकांटे, देवरुख, मुरादपूर, मारळ, बामणोली, खडीकोकळवण, ओझरे, कळकदरा आणि मारळ मार्लेश्वर रस्ता रुंदीकरणासाठी एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्याचबरोबर टिकलेश्वर देवस्थान विकासासाठी देखील एक कोटी रुपये मंजूर झाले असून त्यात टिकलेश्वर देवस्थान मंदिराकडे जाणारा रस्ता तयार करणे, स्वच्छतागृह आणि पेव्हर पाखाडी बांधणे, रेलिंगची स्थापना, परिसरातील सुरक्षितता सुनिश्चित करणे ही कामे केली जाणार आहेत. तसेच जिल्हा नियोजनमधून विद्युतीकरणासाठी पंचेचाळीस लाख रुपये आले आहेत. रायगड जिल्ह्यातील नागरिकांना वेळेत उपचार आणि उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी शासनामार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिली. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सात मजली तीनशे खाटांच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन उद्योगमंत्री उदय सामंत, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आणि रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते झाले. यावेळी हिंगोलीचे आमदार संतोष बांगर, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बस्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, कार्यकारी अभियंता जगदीश सुखदेवे, आरोग्य विभागाचे उपसंचालक अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील, डॉक्टर अंबादास देवमाने, आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे यांसह विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे महिला उपस्थित सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम शब्द सुमनाने.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा शहरातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाने गती पकडली आहे. लांजा शहरात उड्डाणपुलाच्या कामाला देखील वेग आला आहे. लांजा शहरात उड्डाणपुलाचे पिलर सध्या उभारून पूर्ण झालेले आहेत. पावसाळ्यापूर्वी गटारे, सर्व्हिस रोड पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते आहे. खासदार सुनील तटकरे यांनी माणगाव येथील क्रिकेटच्या एका सामन्यात पालकमंत्रीपदाला घेऊन पंचाचा निर्णय अंतिम असतो अशी कोपरखळी मंत्री भरत गोगावले यांना लगावली होती आणि आता तोच धागा पकडत आमदार महेंद्र थोरवे यांनी क्रिकेटच्याच मैदानातून खासदार सुनील तटकरे यांना जशास तसं उत्तर दिलंय. आमचा औरंगजेब हा सुतारवाडीत बसलाय अशी टीका शिंदे गटाच्या महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर केली आहे.
मंचावरती येण्याच्या अगोदर.
आम्ही अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य देत असतो, खेळांना प्राधान्य देत असतो. याच माध्यमातून या रायगड जिल्ह्यातून खेळाडू तयार झाले पाहिजेत, ते आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले पाहिजेत. याच दृष्टीने महेंद्रशेठ दलवी यांनी या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी, पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कूल असतो. कॅप्टन कूल असल्यानंतर म्हणे आपल्याला त्याचा स्पर्धा जिंकता येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेता येतात, अशा बऱ्याचशा वल्गना त्यांनी केल्या. भरत शेठ या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे. मी त्यांना आज या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे, धोनी हा कूल कॅप्टन नक्कीच होता, परंतु धोनी बरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेयर त्या ग्राउंडवर उभे होते ते अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर त्याच्याबरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडू जे आपल्या बरोबर असतात ते आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढंच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय नाही देणार. आणि मी त्या नेत्यांना, खासदारांना या ठिकाणी सांगेल की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चाललात, पण मुलगी पण माझीच खेळाडू, पोरगाही माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे रायगड जिल्ह्यात, तर असं का होणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस. पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता. परंतु आपल्याला जे मिळालं कप्तानपद, मग मात्र चांगला खेळाडू सुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेला तर चालेल, त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव न आलं पाहिजे. अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेलात तर आपण क्षणिक त्या ठिकाणी सुख घेऊ शकता, परंतु पुढील काळामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला येतील.
आमच्या आमदारांमुळे खासदार झाले आहात, यानंतर ग्रामपंचायत सदस्य देखील होऊ देणार नाही असं म्हणत आमदार महेंद्र थोरवेंनी खासदार सुनील तटकरेंना आव्हान दिलंय. पाहुयात.
छावा चित्रपटामध्ये दाखवला आपल्याला की औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होतं? अकलूज. महाराष्ट्रातलं असणारं अकलूज मध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला.
आजचा औरंगजेब कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरतशेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढवण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवा. आम्ही.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.